रूढी परंपरेनुसार शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाचं विधिवत पूजन करून यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना शुक्रवारपासून उत्साहात प्रारंभ झाला.
महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील लाखो भक्तगणांचं श्रद्धास्थान असलेलं सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा ही प्रतिवर्षी मकर संक्रांतीनिमित्त बारा ते सोळा जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडते. प्रत्येकालाच या यात्रा सोहळ्याचे वेध लागून राहिलेले असतात. यंदाच्या वर्षी रविवार दिनांक बारा जानेवारीपासून यात्रा सोहळ्यास प्रारंभ होत असून बोला बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र श्री सिद्धेश्वर महाराज की जयच्या जयघोषानं अवघी सोलापूर नगरी ही दुमदुमून जाणार आहे. दरम्यान रूढी परंपरेप्रमाणे शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाच्या पूजनानं यात्रेतील धार्मिक विधींना उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ होतो. याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दरम्यान प्रथा परंपरेनुसार शुक्रवारी दहा जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता उत्तर कसबा इथल्या कैलासवासी शिवानंद हिरेहब्बू यांच्या वाड्यातून शिवशंकर कंठीकर, सिद्धेश्वर कंठीकर यांनी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड हा शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात आणला. योगदंडाच्या पूजनाच्या पार्श्वभूमीवर शेटे वाड्याची वैविध्यपूर्ण फुलांनी विशेष आणि सुंदर अशी सजावट करण्यात आली होती, जी लक्षवेधी अशीच होती. या ठिकाणी यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू यांच्यासह हब्बू यांचं आगमन झाल्यानंतर शेटे यांचे वारसदार ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते योगदंडाचं विधिवत पूजन आणि आरती करण्यात आली. शिवशंकर कंठीकर यांनी पौरोहित्य केलं. यावेळी संबळवादन श्रीशैल कंठीकर यांनी केलं. या प्रसंगी विजयाताई थोबडे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, सुचेता थोबडे, श्रद्धा थोबडे, ललिता थोबडे, पर्णिका थोबडे, गीता थोबडे, सुप्रिया थोबडे, सुधीर थोबडे, सिद्धेश थोबडे, प्रथमेश थोबडे, विक्रांत थोबडे, प्रतीक थोबडे, संकेत थोबडे, निखिल थोबडे, वैशाली अक्कलवाडे, उमेश अक्कलवाडे, शशांक अक्कलवाडे, निलिशा अक्कलवाडे यांच्यासह थोबडे कुटुंबातील सदस्यांची उपस्थिती होती.
योगदंडाच्या विधिवत अशा पूजनानंतर यावेळी थोबडे कुटुंबातील सदस्यांच्या उपस्थितीत होमहवनाचा कार्यक्रम झाला. भक्तिमय वातावरणात होमहवन झाल्यानंतर हिरे हब्बू तसंच हब्बू यांची ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते पाद्यपूजा करण्यात आली. हे सर्व विधी अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणात पार पडले. पाद्यपूजा झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. अशा पद्धतीनं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेतील धार्मिक विधींना शुक्रवार दिनांक दहा जानेवारीपासून अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. दरम्यान या एकूणच धार्मिक विधींसंदर्भात ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी अधिक माहिती देताना यामागील उद्देश स्पष्ट केला. योगदंड पूजनाच्या माध्यमातून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची सेवा करण्याची संधी मिळणं हे आम्ही आमचं परमभाग्य मानतो. आमच्या हातून अशीच त्यांची सेवा घडत राहावी आणि श्री सिद्धरामेश्वरांनी सर्वांना सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवावं, सगळ्यांचं कल्याण व्हावं अशी प्रार्थनाही त्यांनी या निमित्तानं केली.
यात्रेमध्ये आपण कुंभार कन्या आणि महाराजांचा योगदंड याचा विवाह सोहळा साजरा करतो. विवाहाच्या पूर्वी जे नवरदेवाला केळवणाचा कार्यक्रम केला जातो, तो केळवणाचा कार्यक्रम इथे अशी आख्यायिका आहे की आठशे वर्षांपूर्वी समक्ष सिद्धरामेश्वर महाराज या वाड्यात येऊन केळवणाचा आस्वाद घेतला होता. तीच परंपरा आमचे पूर्वज शेटे त्यानंतर त्यांनी चालू ठेवली या वाड्यात आणि त्यानंतर माझे आजोबा, वडील आणि आता गेली दहा वर्ष झाले मला ह्या सेवा करायचा आशीर्वाद लाभला आहे. त्याबद्दल मी महाराजांच्या समोर पुन्हा एकदा नतमस्तक होतो. त्यांना सोलापूरकरांना महाराजांचा नेहमीच आशीर्वाद राहील.
महाप्रसादानंतर हिरे हब्बू तसंच हब्बू यांना ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी पुष्पहार घालून त्यांचे आशीर्वाद घेतले. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा चालत आलेली आहे. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या सदस्यांसह यात्रेचे मानकरी तसंच सामाजिक, विधी, राजकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शेटेवाड्यात उपस्थित राहून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचं मनोभावे दर्शन घेऊन महाप्रसाद घेतला. दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात यण्णी मज्जन अर्थात अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास मोठ्या उत्साहात प्रारंभ होणार आहे. दरम्यान उज्जैन, श्रीशैलम आणि काशीपीठ समितीवर ट्रस्टी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल डॉक्टर शैलेश पाटील यांचा यावेळी थोबडे परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.